नमस्कार, मी Tulsidas Bhoite, मी मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत. CrossFire तुमचा आमच्या प्रश्नांना हात घालणारा एक कार्यक्रम, ज्यात आपण नेहमीच्या काही अशा प्रश्नांवर चर्चा करतो, त्यात अशा प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करतो आपण की जे तुमच्या आमच्या सर्वांच्याच मनात असतात. आजचा आपला एक मुद्दा आहे, तो आहे शनी शिंगणापूरपासून तृप्ती देसाई, भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाईने एक आंदोलन सुरू केलं स्त्रियांना समानतेचा हक्क मिळवून देण्यासाठी. नाशिकला त्र्यंबकेश्वर मंदिरात जाऊन त्यांनी आंदोलन केलं, त्यानंतर कोल्हापूरच्या अंबाबाईच्या गाभाऱ्यापर्यंत त्या पोहोचल्या. सातत्यानं त्यांची ही आंदोलनं सध्या आपण पाहत आहोत, एका आक्रमक तडफेनं त्या लढतायत. मात्र त्याचवेळी एक आक्षेपही समोर येतोय की तृप्ती देसाई किंवा त्यांच्यासारख्या त्या विचारांच्या जे कार्यकर्ते असतात ते फक्त आणि फक्त हिंदूंनाच लक्ष्य करतायत का, फक्त आणि फक्त हिंदूंनाच लक्ष्य करतायत का? याच मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर थेट पुण्यातून आहेत तृप्ती देसाई, भूमाता ब्रिगेडच्या एक झुंजार नेत्या तृप्ती देसाई आपल्याबरोबर पुण्यातून असतील. त्याचबरोबर सनातनचे अभय वर्तक, एक व्यवस्थित लॉजिकल आपली बाजू भक्कमपणे मांडणारे म्हणून अभय वर्तक यांना ओळखलं जातं, ते आहेत. त्याचबरोबर शंबुक संकल्पना उदय AISFचे उपाध्यक्ष आपल्यासोबत आहेत. एक तरुण चेहरा, डाव्या विचारांचा एक तरुण चेहरा जो मी मराठीमधूनच इंट्रोड्यूस झाला आणि सातत्यानं डावे विचार आक्रमकतेनं आणि लॉजिकल पद्धतीनं मांडणारा एक चेहरा म्हणून ते ओळखले जातात. कांता नलावडे, सर्वांनाच माहिती असणारा भारतीय जनता पक्षाचा तो चेहरा, केवळ स्त्री नेत्या म्हणून मी त्यांचा, महिला नेत्या म्हणून त्यांचा उल्लेख करणार नाही, कारण तो त्यांच्यावर अन्याय ठरेल. त्या देशभरात भारतीय जनता पक्षासाठी जिथं जिथं जावं लागतं, अगदी मुंबईत सुद्धा त्या नेत्यांपैकी त्या आहेत. जेव्हा भारतीय जनता पक्ष संकटात असतो तेव्हा सुद्धा त्या प्रतिकूलतेचं आव्हान स्वीकारून त्या समोर येत असतात कॅमेऱ्याच्या. त्यांच्यापैकी एक कांता नलावडे आहे. आजचा आपला पॅनल खूपच चांगला आहे, खूप चांगल्या पद्धतीने ही चर्चा आपल्याला पुढे न्यायची आहे. त्यामुळे सर्वप्रथम आपण पाहूया की तृप्ती देसाई यांची आंदोलनं कशी कशी पुढे गेलीत. सर्वप्रथम त्यांनी शनी शिंगणापूरच्या प्रश्नाला हात घातला की जिथं फक्त आणि फक्त पुरुषांना प्रवेश दिला जायचा त्या चबुतऱ्यावर, इतर कुणालाही नसायचा. तृप्ती देसाई तिथं पोहोचल्या, त्यांनी तिथं आंदोलन केलं. त्यानंतर पुढचा टप्पा जो होता तो नाशिकचा होता, त्र्यंबकेश्वरच्या गाभाऱ्यातील प्रवेशाचा. त्यानंतर महालक्ष्मीच्या मंदिरातील, कोल्हापूरची महालक्ष्मी, सर्वांनाच खरं तर स्त्रीदैवत. काही वेळा प्रश्न पडतो की का असा प्रवेश दिला जात नाही, एका मातेच्या मंदिरात महिलांनाच का प्रवेश दिला जात नाही, असा कोणालाही प्रश्न पडेल.
त्या प्रश्नाला त्यांनी हात घातला. मात्र त्याचवेळी त्यांच्यावर टीका सुद्धा सुरू झाली. एकतर त्यांच्याच संघटनेतून काही आक्षेपही त्यांच्याबद्दल घेण्यात आले. ते आक्षेप नेमके कोणते आहेत ते सुद्धा आपल्याला पाहायचे आहेत, कारण त्या आक्षेपानंतरच आपल्याला ही चर्चा पुढे नेता येणार आहे. हे आक्षेप असे होते की तृप्ती देसाई फक्त हिंदू देवस्थानांनाच लक्ष्य करतायत का? तृप्ती देसाईंचं आंदोलन हे केवळ मनापासून नाही आहे, त्यांची वैचारिक बांधणी तशी नाही आहे, तर तृप्ती देसाई या फक्त स्टंटबाजी करतायत का? तिसरा आक्षेप जो काहींच्याकडून घेतला गेला तो होता की देवस्थानांना बदनाम करण्याचा हा डाव आहे तृप्ती देसाईंचा, हा सुद्धा आक्षेप घेण्यात आला. पुढचा मुद्दा जो होता की धार्मिक मुद्द्यावरून विनाकारण वाद निर्माण करण्याचा प्रयत्न आहे तृप्ती देसाईंचा. मगाचा जो होता मुद्दा की स्टंटबाजीचा, तोच त्यामागे आहे असंही म्हटलं गेलं. आणि त्यांच्या संघटनेतूनच जो आक्षेप आला की इतरांना सर्वांना बाजूला टाकतात ते आणि फक्त आणि फक्त स्वतःवरच प्रसिद्धीचा झोत ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. अर्थात त्या आक्षेपांना उत्तर देण्यासाठी आपण थेट पुण्याला जाऊया तृप्ती देसाई त्यांच्याकडे. तृप्तीजी, हे आक्षेप तुम्ही ऐकलेत, खरं तर सातत्याने हे आक्षेप तुमच्या कानावर सुद्धा येत असतील, अगदी तुमच्या सभोवतीच्या काही तुमच्या जवळच्या सहकाऱ्यांनी सुद्धा तसे आक्षेप घेतले. नेमकं तुमचं काय म्हणणं आहे यावर?
शनी शिंगणापूरचं आंदोलन सुरू झाल्यानंतर जेव्हापासून या आंदोलनाला प्रसिद्धी मिळत गेली आणि संस्थापक अध्यक्ष या नात्यानं, जेव्हा अध्यक्ष या नात्यानं मला थोडीशी जास्त प्रसिद्धी मिळाली, हे काही कार्यकर्त्यांना बघवलं नाही, त्यामुळे त्या बाजूला गेल्या आणि मग माझ्यावर आरोप व्हायला लागले की मी प्रसिद्धीचा हव्यास किंवा प्रसिद्धीसाठी जे आहे ते पुढं होते. ते साफपणे चुकीचं होतं, कारण त्यांना प्रसिद्धी पाहिजे होती, परंतु अध्यक्ष या नात्यानं मला जी प्रसिद्धी मिळत होती ती त्यांना बघवत नव्हती. परंतु काही फरक पडत नाही, त्या काही खूप मोठ्या पदावर वगैरे नव्हत्या, 2-3 कार्यकर्त्या गेल्यावर संघटनेत अजिबात काही फरक पडत नाही. 5-7 हजार महिला आमच्या संघटनेत आहे. आणि दुसरा जो आहे की हिंदू धर्माच्या मंदिरांना वगैरे टार्गेट केलं जातंय, हा बालिशपणाचा आरोप आहे. कारण मी स्वतः कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि माझ्या घरामध्ये मी ज्या देवांची पूजा करते, शनी भगवान असतील, मारुती भगवान असतील किंवा महालक्ष्मी देवी असेल, तुळजाभवानीची देवी असेल किंवा महादेव असतील, मी माझ्या घरात ज्या देवांची पूजा करते त्या देवांच्या इथं जर मला स्थान मिळत नसेल तर ते मिळालं पाहिजे म्हणूनच मी भांडणार आहे. आणि ते जेव्हा मला मिळेल तेव्हा मी दुसरीकडे नक्कीच जाण्याचा प्रयत्न करेन.
म्हणजे फक्त आणि फक्त जो आक्षेप घेतला जातो तृप्तीजी, जो आक्षेप घेतला जातो की हिंदूंनाच तुम्ही लक्ष्य करता, हिंदू धर्माच्याच मंदिरांना तुम्ही लक्ष्य करता, तसं काही नाहीये. सनातनचे अभय वर्तक आहेत. अभयजी, तुमचा जो आक्षेप असतो तृप्ती देसाईंबद्दल, त्यांनी तर साफ इन्कार केला.
अजिबात नाही, अजिबात नाही.
त्यांचं म्हणणं मी स्वतः हिंदू आहे, मी माझ्या घरात ज्या देवतांना पूजते मग त्या मंदिरात मला प्रवेश का नसावा एक महिला म्हणून?
एक पहिली गोष्ट मी तुम्हाला लक्षात आणून देतो आणि तृप्ती देसाईंना देखील मला ही गोष्ट विचारायची आहे की एक म्हणजे त्यांना मंदिरामध्ये प्रवेश हवा होता, बरोबर ना, की मंदिरामध्ये प्रवेश हवा होता, तर त्यांनी कुठल्या प्रकारे जर तुम्हाला प्रवेश पाहिजे तर म्हणजे हिंदूंच्या मंदिरामधल्या परंपरा जर बदलायच्या असतील तर त्याला विविध पर्याय आहेत, म्हणजे विविध व्यासपीठ आहेत. उदाहरणार्थ एखादी धर्मसभा त्या ठिकाणी बोलवू शकतो. दुसरं आहे की काशी विद्वत परिषदेला तो
मग तुम्ही का नाही बोलवली? तुम्ही का रास्ता रोको करत बसला, का मोर्चा काढत बसला?
ताई माझं ताई ताई तुमचा बोलणं होत असताना मला वाटतं की <clears throat> मला एक गोष्ट अशी प्रकर्षाने Tulsidas V.
मला विनाकारण तुम्हीच मोठं केलंय हो. तुम्ही एखादी धर्मसभा बोलवली असती तर मी 100% अभयदादा आले असते.
Bhoite या ठिकाणी सांगावीशी वाटते की प्रत्येक व्यक्तीला मत मांडण्याचा अधिकार आहे. तर तो बोलत असताना किमान एक पथ्य पाळूया की दुसऱ्यांनी तुमचं बोलणं होत असताना मी कुठेही तुम्हाला थांबवलं नाही.
बोला बोला.
काय होतं की हिंदुत्वाची भूमिका मांडत असताना हा वारंवार मला याच्यावरती येणार आहे.
नाही, तुम्ही आता मांडा, कारण कसं आहे की त्यांना आजवरचे अनुभव हेच होते तृप्ती देसाईंना की जिथं जावं तिथं प्रवेश मिळत नव्हता, त्यामुळे कुठेतरी ती प्रवेश बंदी झुगारून त्यांना घुसण्याची सवय आहे.
तर माझं म्हणणं आहे की तृप्ती देसाईंना जर त्या ठिकाणी प्रवेश हवा होता तर एक म्हणजे त्या ठिकाणी प्रवेशासाठी 3 व्यासपीठं उपलब्ध आहेत हिंदू धर्मामध्ये. एक म्हणजे त्या ठिकाणी धर्मसभा त्या बोलवू शकत होत्या की बाबा त्या ठिकाणच्या सगळ्या लोकांना, त्यांना शक्य नाही तर तिथल्या मान्यवरांना सांगू शकत होत्या. दुसरा पर्याय की काशी विद्वत परिषदेला अधिकार आहे की भारतभरातल्या मंदिरांच्या संदर्भामध्ये, परंपरांच्या संदर्भामध्ये काही निर्णय घ्यायचे असतील त्यांच्याकडे त्या निवेदन देऊ शकत होत्या. किंवा चारही शंकराचार्य आहेत, त्या प्रत्येक शंकराचार्यांना त्या त्या भाग वाटून दिलेला आहे. तसं शनी शिंगणापूरचा जो भाग आहे तर तो द्वारकापीठाच्या शंकराचार्यांकडे येतो की त्यांच्याकडे त्या निवेदन देऊ शकत होत्या की मला मंदिरात प्रवेश पाहिजे, हा समानतेचा अधिकार नाही, तर मला याच्याबाबत तुमचं मत काय ते सांगावं. एवढा एक साधासा विनंतीपूर्व अर्ज त्यांनी केला असता किंवा त्यांना जाऊन भेटल्या असत्या तर शंकराचार्यांनी काहीतरी निर्णय दिला असता. हा जो त्यांचा अतिताईपणा आहे की मी डायरेक्ट थेट जाऊन मंदिरामध्ये घुसेन, कोण मला अडवतं ते बघते म्हणून, तर ही गोष्ट मला वाटतं चुकीची आहे. आणि आता त्या मंदिरांमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे आणि त्याच्यानंतर त्या विजय यात्रा वगैरे ते काढतायत, तर मला असं वाटतं की तो त्यांच्या अहंकाराचा विजय आहे. विजय त्यांना मिळालेला नाही आहे, कारण तो विजय मिळाला असता तर शनी शिंगणापूरला यांनी प्रवेश केल्यानंतर हजारोंच्या संख्येने त्याच्या गावामधल्या महिला पण यांच्याबरोबर गेल्या असता. आज तिथली परिस्थिती अशी आहे की शनी शिंगणापूरच्या तिथल्या महिला आजही त्या मंदिरामध्ये प्रवेश करत नाहीत. त्या अर्थाने तृप्ती देसाईंची पूर्णतः पराजय झालेला आहे.
पटतंय तुम्हाला कांताताई, एक महिला म्हणून तुम्हाला पटतंय का? कारण तृप्ती देसाई म्हणालात की त्या हिंदू आहेत, घरातल्या देवतांना त्या पूजू शकतात, ज्या घरात ज्या देवतांना त्या पूजतात त्यांच्याच मंदिरात त्यांना प्रवेश नाही. आणि आता अभयजींनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की शनी शिंगणापूरच्या महिला स्वतः तिथे जात नाही आहेत, याचा अर्थ तृप्ती देसाईंचा लढा फसलाय. पटतंय तुम्हाला?
नाही, त्या गावातल्या महिला अजूनही त्या चौथऱ्यावर जात नाहीत. त्याचं कारण वर्षोनवर्षाची ती परंपरा आहे किंवा जी अंधश्रद्धा त्या ठिकाणी जी आहे ती त्यांच्या मनावर जोपासली गेलेली असल्यामुळे कदाचित त्याच्यातून त्या बाहेर येत नाहीत. पण शनी शिंगणापूरचा लढा केव्हा सुरू झाला? तृप्ती देसाईंनी नाही सुरुवात केलेली खरं म्हणजे. पुण्यातून एक मुलगी जी होती ती गेली त्या ठिकाणी आणि ती स्वतः चौथऱ्यावर चढली आणि तिथे तेल वगैरे वाहून पूजा केल्यानंतर मग तृप्ती देसाई त्या म्हणजे याच्यामध्ये मला असं वाटते सहभागी त्या झाल्या आणि मग त्यांनी त्याच्यात पुढाकार घेतलेला आहे. त्यांनी म्हणजे चिकाटी त्यांची दांडगी होती आणि चांगल्या प्रकारे लढा दिला आणि उच्च न्यायालयाने म्हणजे निर्देशही दिले जेव्हा विद्या बालनी म्हणजे त्याच्या संबंधात हे केल्यानंतर की या देवदेवस्थानांमध्ये महिलांना सुद्धा पुरुषांच्या बरोबरीने अधिकार असले पाहिजेत, की आज देशामध्ये प्रत्येक ठिकाणी स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने जर का आघाडीवर असतील तर मंदिरामध्ये त्यांना प्रवेश का नसावा? आणि या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केला, उच्च न्यायालयाने निर्देश दिले आणि महिला आता म्हणजे जायला लागल्यात. पण तरी सुद्धा अजून जे विश्वस्त आहेत किंवा त्या गावातले तुम्ही जे म्हणताय, आणि खरं महालक्ष्मी मंदिरामध्ये सुद्धा 3 वर्षापूर्वी तुम्ही पाहिलं असेल तर भारतीय जनता पार्टीचे आमदार राम कदम आणि आमच्या सांगलीच्या नीता केळकर यांनी सुद्धा त्यावेळेला आंदोलन केलं होतं आणि त्यांनी त्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश त्यावेळेला केला होता. म्हणजे हे तर 3 वर्षापूर्वीच म्हणजे झालेलं होतं, त्यांनी सुरुवात केलेली होती.
म्हणजे तुम्ही आणि तृप्ती देसाई एकाच मुद्द्यावर एकत्र आहात, एकमत आहे तुमचं.
महिलांनाच मिळालं पाहिजे, पण त्या त्या गावच्या सुद्धा काही ज्या रूढी परंपरा त्या महिला अजून त्याच्यातून बाहेर येत नाहीत. म्हणजे काय असं असू शकतं
म्हणजे थोडीशी कुठेतरी मला कांताताईंची एक थोडीशी एक वेगळी गोची दिसते की एकीकडे त्या स्वतः समानतेचा अधिकार मान्य करतात आहे,
नाही पण त्या गावातल्या महिलांचं मला गोची नाहीये, कारण त्या गावातल्या ज्या ग्रामीण भागात तुम्ही म्हणता त्या गावातल्या महिला आजही एवढं होऊन सुद्धा अधिकार मिळून त्या जात नाही.
मात्र परंपरांचा सुद्धा भान ठेवावं असं त्यांचं.
तर त्याचा अर्थच तो आहे ना, त्या म्हणजे तिथेच जन्माला आल्यात किंवा तिथेच लग्नानंतर राहिलेल्या आहेत आणि त्या समाजामध्ये त्यांना राहायचंय, त्या समाजाशी त्यांना सामना रोज करायचा आहे. मे बी म्हणजे त्यामुळे त्यांची अडचण असेल म्हणून सुद्धा जात नसतील असंही.
बरोबर आहे, नक्कीच. नेमकी कोणाची काय अडचण ही आपल्याला जाणून घ्यायची. मात्र CrossFire मध्ये थोडंसं थांबूया आपण एका ब्रेकसाठी. ब्रेक नंतर आपल्याला आपल्या तरुण जो शंबुक संकल्पना उदय आहे, तरुण सहकारी आहे आपला, त्याच्याशी सुद्धा संवाद साधायचा आहे, जाणून घ्यायचा, कारण मगासपासून त्याला बोलायचं आहे, मात्र इतरांच्या बोलण्यात आतापर्यंत त्याला आपण वाव देऊ शकलो नसतो. ब्रेक नंतर आपण त्याच्याकडे जाऊया.
पुरोगामी विचारांचे मग डावे असो किंवा समाजवादी, फक्त आणि फक्त हिंदूंनाच लक्ष करतायत का? तृप्ती देसाई आपल्यासोबत आहेत पुण्यातून, त्याचबरोबर इकडे अभय वर्तक आहेत. अभयजी, मगाशी करता तुमच्याकडे यायचंच आहे मला, पण त्याआधी शंभूककडे जाऊया, कारण शंभूकला मगासपासून बोलण्याची संधी मिळालेली नाहीये. शंबुक, नेमकं काय वाटतंय, तू तरुण आहेस या पिढीतला, नव्या पिढीतला. मगाशी तू फेसबुकबद्दल खूप छान म्हटलं की तुम्ही तर फेसबुकवर नाही आहात तर हु आर you, असं ब्रेकमधले तुझे उद्गार होते. एक नव्या पिढीचा तू चेहरा आहेस, काय वाटतं तुला की नेमकं आजच्या काळात मुळात अशा प्रकारचे वाद होणं हे तुला योग्य वाटतं का?
अशा प्रकारचे वाद समाजात त्या प्रवृत्ती आहेत म्हणून होत आहेत, त्यात योग्य आणि अयोग्य हा मुद्दा नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, भारतावर जेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं तेव्हा dogs and Indians are not allowed in public places. सार्वजनिक ठिकाणी कुत्रे आणि भारतीय यांना मज्जाव आहे अशा पाट्या लागल्या. आणि आज त्यातून भारत स्वातंत्र्य झाल्यावरती महिलांना प्रवेश नाही म्हणजे ह्या समाजाचा जो अर्धा हिस्सा आहे त्यांनाच आपण नाकारतो, त्यांनाच आपण नाकारतो. जर समाजाच्या अर्ध्या हिस्स्याच्या भावना जर आपण जाणून घेणार नसू तर कुठलाही विकास, कुठलाही प्रगतिशील विचार या समाजात रुजू शकत नाही. आणि जरी रुजला तरी तो अर्धवट अर्ध्या समाजासाठी असेल, पुरुषांसाठी असेल. मान्यता घेण्यासाठी वर्तकजींनी एक उपाय सुचवले, 3 धर्मसभा, तिकडच्या मान्यवरांना सांगा, शंकराचार्यांना.
शंकराचार्य
शंकराचार्य
शंकराचार्य, किती शंकराचार्य या देशातल्या महिला आहेत हो? किती महिला शंकराचार्य या देशात आहेत?
एकही नाही.
एकही नाही.
किती महिला शंकराचार्य या देशात आहेत? आणि जर न्याय घेण्याची वेळ आली तर याचा भरोसा काय की तो न्याय नैसर्गिक न्याय असेल. नैसर्गिक न्याय म्हणजे जी थिअरी ऑफ नॅचरल जस्टिस जे आपण मान्य करतो, ज्याच्यावर आपण विचार करतो की निपक्षपाती आणि समान न्याय
हा मुद्दा मात्र अभय खरोखर हा मुद्दा खूप महत्वाचा आहे की खरोखर कसं मिळणार न्याय, कारण आता तुम्ही ज्यांच्याकडे न्यायासाठी जाण्याचं सांगत होतात त्याच शंकराचार्यांपैकी एकाने उद्गार काढलेत त्यांच्यापैकी, म्हणजे त्यांचा संपूर्ण त्यांच्याविषयी आदर राखून हे सांगतो की शनी शिंगणापूर सारख्या ठिकाणी महिलांनी प्रवेश केल्यामुळेच त्यांच्यावरचे अत्याचार वाढतील इथपर्यंत बोलण्याची मजाल जाते आणि त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा ठेवायची.
असा कसा असेल?
आता एक गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी यांनी सांगितलं किती शंकराचार्य आहेत, किती आहेत, तर मुळात चारच पीठांचे चारच शंकराचार्य आहेत. ह्या सगळ्या हिंदू धर्मामध्ये मान्यता सगळ्यांनाही माहिती आहे. बाकीचे जर कोणी शंकराचार्य म्हणून घोषित करत असतील तर त्यांनाही माहिती आहे की आपण खरे शंकराचार्य नाही आहोत, ह्याच्यामध्ये कुठले तरी उपशंकराचार्य असू शकतात.
दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांनी जर म्हटलं की dogs and Indians are not allowed म्हणून जी काही प्रवृत्ती आहे, तर मला तुम्ही सांगा शंभूकजी, तुम्ही आज भारतामध्ये राहता, ज्या भारतामध्ये 100 कोटी हिंदू आहेत, आपण चॅनलवरती बसून चांगली चर्चा करतोय, प्रगतीच्या वाटेवरती आहोत. आज अमेरिका हा अत्यंत विकसनशील देश आहे, ज्याच्यामध्ये पुरोगामीपणा, विज्ञानाचा प्रचंड विकास हे आपण म्हणू शकतो. तर साधं अमेरिकेचं उदाहरण, ज्या अमेरिकेने डिफेन्स सेक्टरमध्ये सुद्धा महिलांना प्रवेश दिलेला आहे, त्या अमेरिकेने तिथे पोप या पदावरती महिला असावी याच्यासाठी कायदा का नाही बनवला? किंवा बायबलमध्ये लिहिलेलं आहे की पृथ्वी गोल नाही सपाट आहे, तर एक कायदा करून तिथल्या संसदेमध्ये आता बायबलमध्ये आम्ही बदल करत आहोत आणि बायबलमध्ये याच्या पुढे पुढे लिहिलं जाईल की पृथ्वी गोल आहे, की ज्यांनी गॅलिलिओला फाशी दिली की पृथ्वी गोल असल्याचं सांगितल्याबद्दल, तर त्याच्याबद्दल अमेरिका काहीही बोलत नाही. एक गोष्ट माझं पुढचं वाक्य लक्षात घ्या, या उलट भारतीय संस्कारांचा जर विचार केला गेला तर तुम्ही कुंभमेळ्यामध्ये जाऊन बघा, कितीतरी महिला महामंडलेश्वर पदावरती आहेत, कितीतरी महिला साध्वी आहेत. आज आमच्याकडे विचारच करायचा झाला तर संत जनाबाई आहेत, संत मीराबाई आहेत, त्याच्यानंतर कलावती आई आहेत, कितीतरी महिला सर्वोच्च संतांच्या पदावरती पोचलेल्या आहेत की ज्यांचे हजारो अनुयायी आहेत. अगदी विचार करायचा झाला तर प्रत्येक गावामध्ये देवीचं मंदिर आहे. मला सांगा की अशी इतकी परिपूर्ण संस्कृती, परिपूर्ण संस्कार असताना आमच्या संस्कारांना आम्ही म्हणायचं की इथे महिलांना प्रवेश नाही, म्हणजे 50% आम्ही कुत्र्याशी त्याची तुलना करायची महिलांची. मला वाटतं हे अयोग्य आहे, कारण महालक्ष्मी मंदिर, अरे ज्या देवीचं मंदिर आहे आम्ही पूजन करतो.
अभयजी, मला असं वाटतं मगाशीच मी तुमचं कौतुक केलं की अभय वर्तक हे स्वतःच्या संस्थेचे, स्वतःच्या हिंदुत्ववादी विचारसरणीचे विचार हे खूप लॉजिकल पद्धतीने मांडतात. मात्र तुम्ही ज्या हुशारीनं मुद्द्याला बगल देता, कारण आपण अमेरिकेला बाजूला ठेवूया, आपण
एक
हा, मला तेच म्हणायचं.
भारतावर येऊया.
भारत
मुद्दा आहे की शंकराचार्यांकडे तुम्ही जायला सांगता न्यायासाठी, मात्र ते शंकराचार्यच पार्शल वागतात आहे ना, समोर समोर दिसतंय. कांता
नाही,
नाही नाही, मला नाही अभयजी, तुम्ही आता त्यांनी प्रश्न विचारला, म्हणजे शंभूकनी खरं चांगला प्रश्न विचारला की या शंकराचार्यांमध्ये एकही महिला का नाही?
ताई,
हा खरोखर फार चांगला प्रश्न आहे. आणि उत्तर देताना तुम्ही अमेरिकेचं पोपचं उदाहरण दिलं. मला असं या ठिकाणी अभयजींना विचारायचं आहे, अमेरिका आणि पोप जाऊ द्या, तो आपल्या देशाचा आपण विचार करावा असं मला असं वाटतंय. आणि या ठिकाणी आणि खरं हा प्रश्न योग्य का आहे, कारण आता जे मध्ये शंकराचार्यांनी जे वक्तव्य केलं ते खरं ते योग्यच नव्हतं. म्हणजे हा अगदी अशा पद्धतीने नाही, म्हणजे महिलांवरचे अत्याचार वाढतील, हे म्हणजे ते मग अशा वेळेला की महिलांना या शंकराचार्यांकडून न्याय मिळेल अशी कशी आम्ही अपेक्षा करायची?
हिंद दर्जाचं आहे अगदीच, म्हणजे सर्व सन्मान राखून.
मग काशी विद्वत परिषद आहे, त्या ठिकाणी धर्मसभा बोलवू शकतात.
त्यामुळे अशा अर्थाने ते त्यांचा प्रश्न, त्यांचा हा प्रश्न त्याचा असा होता.
मला सांगा ना की अशा पद्धतीने तृप्ती देसाईंनी थेट घुसणं हे योग्य आहे का ह्या मुद्द्याशी मला फक्त तो मुद्दा मांडायचा होता. दुसरी गोष्ट म्हणजे शंभूक हे अतिशय साम्यवादी विचारसरणीचे आहेत, स्वतःला म्हणतायत.
कोण घुसलो? शांतपणे व्यवस्थित मार्गाने, गांधीगिरी मार्गाने गेल्यावर घुसणे ही भाषा तुम्हाला हिंदू धर्मात शोभा देते का कुठल्या मंदिरामध्ये?
नाही, मला सांगा ना की कुठल्या शंकराचार्यांकडे तुम्ही निवेदन दिलं होतं, कुठल्या ठिकाणी तुम्ही निवेदन दिलं होतं,
कशाला द्यायचंय? काय संबंध? तुम्ही मगाशी जे म्हणालात ना, आता मला बोलू द्या, आता मला बोलू द्या.
बोला तृप्ती, तुम्ही बोला.
मगा.